SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राहत्या घरावर रात्रीच्या सुमारास कोसळले झाड, सुदैवाने जीवितहानी नाही. सविस्तर वृत्त असे, छत्रपती शिवाजीनगरला झाड कोसळून कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच काल रात्री 30 जून रोजी 3 वाजेच्या सुमारास स्वारबाबा नगर येथील रहिवासी अमीन शेख यांच्या घरावर झाड कोसळले, परंतु सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. हा सर्व प्रकार घडल्याचे कारण म्हणजे महापालिका प्रशासनास वारंवार अर्ज देऊनही त्यांनी मान्सूनपूर्व कामे पूर्ण केली नाहीत. अजून उद्यान विभाग किती जीव घेणार असा संतप्त सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. यावेळी अधिक माहिती स्थानिक रहिवासी अमीन शेख व नागरिकांनी SPN न्यूजशी बोलताना दिली.
रात्री आम्ही म्हणजे अगोदर आम्ही भरपूर वेळेस यांना सांगितलं, म्हणजे असं तोंडी, पण ते म्हणे आमचं काम नाही आहे. कंपनीला सांगितलं आणि यांनी करतो करतो म्हणता. आम्ही शेवटी त्यांना आता एक महिन्यापूर्वी त्यांना अर्ज दिला. त्या अर्जाचं त्यांनी आम्हाला सांगितलं का काढतो, कंपनीला सांगतो, कंपनीला काढायला लावतो, पण त्यांनी वारंवार सांगून आणि काम करतो, एकदम कच्चे झाडं झालेले आहे, ते कधी पडतील असे झाडं आहे. आणि रात्री 3 वाजता ते झाड पडलं. बरं, ते योगायोगाने ते कोणाच्या अंगावर नाही पडलं, ते बाजूला पडलं थोडंसं. जर का ते आमच्या अंगावर पडलं असतं तर आम्ही तिथं आतमध्येच आमच्या जीवाची हे झाली असती. यांना सांगूनही काय फायदा नाही ना. पोलीस स्टेशनला म्हणजे कंप्लेंट करावा असं एक मला हे झालेलं आहे. म्हणजे हे कंप्लेंट करावा का असं झालं आहे. त्यासाठी तुम्ही एक आम्हाला याच्यातून न्याय द्या, आमचं एवढंच म्हणणं आहे. बाकी
महापालिका प्रशासनाने मान्सूनपूर्वी कामे पूर्ण केली असती तर छत्रपती शिवाजीनगरच्या कामगाराचा देखील जीव वाचला असता.
3 वाजता रात्री झाड पडलं. आमच्या घरात लहान पोरं आहे, वृद्ध बाया आहे. काय झालं, हा कोणाला काय झालं, हानी झाली तर कोण जिम्मेदार घेणार आहे?
कधी पुरुष आहे, कधी कोणी नाहीये. काय करणार आहे?
हाय कोणी नाही आहे, काय करणार आहे, कोण हमी घेणार आहे याची?
कोणाला सांगायचं आम्ही? आम्ही किती वेळेस तक्रारी केल्या.
वारंवार आम्ही कंप्लेंटा दिल्या, तक्रारी केल्या, अर्ज दिला, तर यांनी नोंद घेतली नाही, यांची ऑब्जेक्शन काय घेतलं नाही.
ऑब्जेक्शन नाही घेतलं.
तुम्ही कंपनीच्या प्रशासनाला सांगितलं होतं काय?
हो, कंपनीवाले म्हणता आम्ही झाड लावलेलं नाही म्हणे, तुम्ही काही करू शकता म्हणे. आता आमचे गल्लीतले माणसं गेले तिकडं, तर ते त्यांना ते म्हणे, कंपनीवाले म्हणे आम्ही झाड लावलं नाही, तुम्ही बघा म्हणे काय करायचं काय नाही.
SPN न्यूजसाठी मुजम्मिल सय्यद.